नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड साई नाकापासून रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडचं जे लोकेशन आहे त्या लोकेशनमध्ये आपल्याकडे मेन रोडपासून शंभर फूट अंतरावरती आपल्याकडे तेराशे स्क्वेअर फूटचा दोन रोडचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सात पाणीने सँक्शन लेआउट आहे. रेट बावीसशे रुपये स्क्वेअर फूट आहे. निगोशिएबल आहे. बैठकीमध्ये थोडंफार निगोशिएबल होऊ शकतं. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते.
नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशनच्या बॅकसाईडचं जे लोकेशन आहे, अंबेजोगाई रोड, नवीन रेणापूर नाका, साई रोड रेल्वे ब्रिजच्या बाजूनं जे ब्रिकयार्ड हॉटेलकडे जातो, त्या ब्रिकयार्ड हॉटेलकडे जातच्या लोकेशनला आपल्याकडे मेन रोडपासून शंभर फूट अंतरावरती सातपाणीने सँक्शन लेआउटमध्ये तीस फुटाच्या रोडला प्लॉट विक्रीसाठी आलेले आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती मिळू शकते. ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला या प्लॉटचं एक्झॅक्ट लोकेशन आणि प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद.